श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की आपल्याला आपल्या घरच्या घरी महादेवाची सेवा म्हणजे श्रावणी सोमवारच्या दिवशी महादेवाची पूजा अर्चा अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने कशी करावी याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर अनेक जण चौरंगावर पूजा मांडतात, पण माझं मंदिर मोठं असल्यामुळे मी माझ्या मंदिरातच एक छोटे तामण ठेवते. त्यावर महादेवाची जी आपल्या घरी पिंड असते ती अभिषेक घालून त्यावर टिळा वगैरे लावून त्यांना त्या तामणामध्ये मी ठेवते. बाजूलाच त्या मंदिरातच आपल्या उजव्या हाताला मी तेलाचा दिवा लावते आणि डाव्या हाताला तुपाचा दिवा लावते. हे लावल्यानंतरच मग आपली जी शिवमूठ असते ती शिवमूठ महादेवावर तीन वेळा अर्पण करावी. अर्पण करताना शिवा शिवा महादेवा माझी शिवमूठ ईश्वरा देवा असा मंत्र म्हणावा, असा तीन वेळा म्हणावा आणि शिवमूठ महादेवावर अर्पण करावी. ते झाल्यानंतर आपल्याजवळ जे बेलपत्र असतात ते पूर्ण बेलपत्र ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून आपल्याला महादेवाच्या पिंडीवर आपल्याला वाहायचे आहे. एकशे आठ बेलपत्र आपल्याला वाहून झाल्यानंतर त्या पिंडीवर त्या अभिष त्या बेलपत्रावर आपल्याला फुलंसुद्धा वाहायची आहेत. आवर्जून तिथे एखादं फळ ठेवायचं आहे. ही पूजा अर्चा झाल्यानंतर तुम्हाला तिथे शिवामुठीची कहाणी वाचायची आहे. शिवामुठीची कहाणी वाचल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची आरती आणि महादेवाची आरती करूनच तुम्हाला तुमची पूजा पूर्ण करायची आहे. अशा प्रकारे श्रावण सोमवारची पूजा अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला आपल्या घरी करता येते. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.